हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक किचन ब्लॉग आणि यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हे तांब्याचं आहे पातेलं आणि ते मी कसं क्लीन करते. हाताने एफर्ट्स न घेता आपल्याला हे क्लीन करायचं आहे. तर चला बघूया. मी कुकरमध्ये दोन तांबे पाणी टाकत आहे. जास्त काही वस्तू आपल्याला लागणार नाही आहे तिथे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ खूप छोटा आहे. एक लिंबू मी कट करून घेतलेला आहे आणि त्याचाच रस आपल्याला कुकरमध्ये टाकायचा आहे. जी साल आहे ती पण आपण यूज करणार आहोत, ती साल पुन्हा आपल्याला कुकरमध्येच टाकायची आहे. इथे घेतलेली आहे मी पितांबरी आणि पितांबरी बघा मी किती यूज करत आहे. ही पितांबरी मी कुकरमध्ये टाकणार आहे ना, मी घासून घेणार आहे टोप, डायरेक्ट मी हिला कुकरमध्ये टाकत आहे. हाताने बिलकुल आपल्याला एफर्ट्स घ्यायचे नाही आहेत, जे करायचं काम आहे ते आपल्याला कुकरच करणार आहे. हे पातेलं आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत आणि कुकरच्या चार शिट्ट्या घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. स्किप करणार असाल तर व्हिडिओ काहीच समजणार नाही, त्यासाठी प्लीज व्हिडिओ स्किप करू नका. इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या घेत आहे. माझ्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता कुकर बंद करत आहे आणि आता तुमच्या समोरच क-, कुकर थंड होऊन देणार, त्यानंतर कुकर ओपन करायचा आहे आणि तुमच्या समोरच बघा रिझल्ट कसा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं पातेलं क्लीन झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ जर माझे तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. Thank you so much.